मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, सध्या महाराष्ट्रात इतर प्रश्नांबरोबर आणखी एक प्रश्न गाजतो आहे, तो म्हणजे मराठी बरोबरच हिंदी भाषासुद्धा पहिलीपासून सक्तीचा करण्याचा. आता हा निर्णय अनेक दिवसांपूर्वी चर्चेत होता. आता तो राज्य शासन सक्तीचा करण्याच्या बेतात आहे, म्हणजे तो जवळपास झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. याला मनसे सकट उद्धव सेनेने सुद्धा विरोध केलेला आहे. राज्यातून तसं म्हटलं तर विरोधाचं वातावरण आहे, पण तेवढं म्हणावं तेवढं स्ट्रॉंग नाही आहे. हे जेवढं मी तुम्हाला सांगितलं की उद्धव सेनेनं मनसेनं प्रखर विरोध दर्शवला आहे, त्या मानानं राष्ट्रवादी किंवा काँग्रेस हे जे दोन घटक आहेत त्यांनी काय फार मोठा विरोध केलेला नाही, ते फक्त किरकोळ विरोध करताना दिसत आहेत. तर मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टीची चर्चा करणार आहोत की खरोखर हिंदी सक्तीचं करणं गरजेचं आहे का? मित्रो, पहिली गोष्ट, इतके वर्षे महाराष्ट्रात अशी चर्चा होते की पहिली, दुसरी, तिसरी, पहिली ते पाचवी किंवा पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर जे ओझं आहे दप्तराचं ते कमी करण्याबाबतची अनेक वर्षे चर्चा होते. <clears throat> मी म्हणत नाही की पाचवी ते सातवीच्या मुलांचं दप्तराचं ओझं कमी करा, पण पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचं जर ओझं पाहिलं तर ते खूप त्यांच्या मनानं खूप आहे. आणि आजसुद्धा ग्रामीण भागामध्ये अशी परिस्थिती आहे की मुलांना खूप अंतर चालून जावं लागतं, त्यांच्या घरापर्यंत ST जात नाही, त्यामुळे मुलं ती काही अंतर चालून शाळेमध्ये येतात. विशेष करून धनगरवाडी असतील, बौद्धवाडे, काही ठिकाणी बौद्धवाड्या, पण धनगरवाड्या तर अजूनसुद्धा STनं जोडल्या गेलेल्या नाहीत. बौद्धवाडी असेल तर ती जोडली गेलेली आहे बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी सोडली तर. तर त्या ठिकाणी जी मुलं आहेत, धनगर मुलं किंवा अशी जी गाववस्तीच्या बाहेर राहतात, त्यांना गावातमध्ये येताना चालत यावं लागतं. अशा मुलांच्या इथे आणखी एका विषयाचं ओझं जर पाठीवर दिलं तर त्यांच्यावर काय परिणाम होईल याचा राज्य शासन कुठलाही विचार करताना दिसत नाही. विशेष करून आताचे जे शालेय शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे, आता मला एक कळत नाही की ज्याला शिक्षणाचा गंध नाही, जो शिक्षणतज्ञ नाही, तो शालेय शिक्षण मंत्री होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे शालेय शिक्षण इतर शालेय अभ्यासक्रम गोष्टी सोडून द्या, पण पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांच्या मानसिकतेचा सुद्धा अभ्यास होणं गरजेचं आहे. नुसतं त्यांच्या बोकांडी किंवा त्यांच्या मानेवर एखादं विषयाचं ओझं टाकलं की आपलं काम झालं, आपण काहीतरी करतोय असं वाटलं पाहिजे राज्यातील जनतेला. असं कुठला नाही, याच्यामागे कुठलं लॉजिक दादा भुसेन लावलं आणि कुठलं लॉजिक एक मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी लावलं, याचा काहीच अंदाज येत नाही. हिंदी भाषा आज त्यांना गोडीची का वाटते हाच एक मोठा प्रश्न आहे.
गेल्या काही वर्षांमध्ये मराठी भाषेच्या बोकांडी ऑलरेडी इंग्रजी भाषा बसलेली आहे, जी ज्ञानभाषा म्हणून महाराष्ट्रानं स्वीकारलेली आहे, महाराष्ट्रातील जनतेनं स्वीकारलेली आहे, देशभरातील जनतेनं स्वीकारलेली आहे आणि सरकारने स्वीकारले आहे. ते आपण मान्य करूया एक वेळ. ते सुद्धा खरं पहिलीपासून शिक्षण देण्याची काही गरज नाही, पण ते पालकांच्या मनावर एक बिंबवलं गेलेलं आहे की पहिलीपासून इंग्रजी शिकला पाहिजे पोरगा, तर तो खूप मोठा कोणतरी होतो, नाही तर काही होत नाही. पूर्वीचे पाचवीपासून जे इंग्रजी शिकले त्यांनी काय तसे दिवे लावले नाहीत आणि हे पहिलीपासून पोरांना इंग्रजी शिकवून त्यांना इंग्रजीत खूप मोठं हुशार बनवणार आहेत आणि ते खूप मोठं चमकणार आहेत ते राज्यभरात. पण ती आता गोष्ट सवयीची झालेली आहे. असं असताना ही हिंदी बोकांडी बसवण्याचा प्रयत्न राज्य शासनाकडून होतो आहे आणि तो एवढा त्वरेनं होतो आहे, एवढ्या कोणाशी पालकांशी चर्चा नाही, शिक्षण तज्ज्ञांशी चर्चा नाही. बरं, जो शालेय शिक्षण मंत्री केला आहे त्याला शिक्षणाचा गंध नाही, त्याला मुलांच्या मानसिकतेचा अभ्यास नाही आणि त्यानं असा असा निर्णय घेतला. बरं, घेतला निर्णय तर काय म्हणून घेतला? कुठे अशी भाषा सांगा ना, कुठलं असं राज्य आहे की ज्यांना त्यांची मातृभाषा नसताना हिंदी सक्तीची केली पहिलीपासून? कुठलंही राज्य नाही, कुठलंही राज्य नाही. पण आपल्या इथे महाराष्ट्रात केलं आहे. हे शालेय शिक्षण मंत्री मी मगापासून 3-4 वेळा उल्लेख केलो, ज्यांना शिक्षणाचा गंध नाही असं म्हटलं, ते शिकलेले असतील भले, शिकलेल्या प्रत्येक माणसाला शिक्षणाचा गंध असतो असं मी अजिबात मानत नाही. कारण तुम्हाला आता पुढचं सांगतो मी, ते ऐका. त्यांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की म्हणे पहिलीपासून हिंदी जर सक्तीची केली ती मौखिक शिक्षण देण्यात येणार आहे. आता मौखिक शिक्षण द्या की लेखी शिक्षण द्या. आता पहिलीची लेखी परीक्षा कुठे होते? तुम्ही मौखिक शिक्षण द्या आणि लेखी शिक्षण द्या, त्याला शिक्षक तर लागेल ना कोणतरी. एकतर राज्यातल्या शाळा ज्या आहेत त्या सांभाळण्याच्या सरकारची लायकी नाही, शिक्षकांना वेळेत पगार देण्याची सरकारची लायकी नाही. आहेत त्या शाळांमध्ये बहुतांशी शाळा आहे एक शिक्षकी राहिलेले आहे, एक शिक्षकी राहिलेले आहेत, तिथे शिक्षक पुरवण्याची सरकारची लायकी नाही. एवढे तुमच्या अंगावर फाटके कपडे आहेत, कपड्याला तुमच्या राज्य सरकारवरच्या कपड्यांना एवढे ठिगळं पडलेले आहेत, एवढ्या समस्यांची ठिगळं पडलेले आहेत आणि तिथं हा एक नवीन कुठला उपद्व्यापी निर्णय घेणं हे कितपत बरं आहे आणि त्याच्यातून काय साध्य करणार मला हे कळत नाही. हिंदी ही इतके वर्ष तुम्ही जनतेला भुलवताय, म्हणजे हेच शासन नव्हे, सगळे राज्यकर्ते भारतातील जनतेला खुळं समजून इतके वर्ष बनवत आलेत की हिंदी म्हणजे राष्ट्रभाषा आहे. आत्ता आत्ता विषय कळला की हिंदी राष्ट्रभाषा नाही, राष्ट्रीय भाषा हिंदी नाही, हे आत्ता कुठे जनतेसमोर आलं.
आणि आता हिंदी राष्ट्रभाषा नाही हे जनतेसमोर आल्यानंतर तुम्ही ती सक्तीची करताय, ती का करावी तेच मला कळत नाही. बरं आहे ना ती पाचवीपासून, मी म्हणत नाही की हिंदी शिकू नये. हिंदी या देशातल्याच कितीही भाषा तुम्ही शिका, दुसऱ्याची भाषा शिकणं हे काय वाईटपणाचं लक्षण नाही. पण मुलांना समजण्याचं वय आलं की ते शिकू देत ना. काय महत्त्वाची आहे का भाषा ती? उद्या म्हणा उर्दू शिका, उद्या म्हणा कन्नड शिका, तामिळ शिका. अरे मला एक कळत नाही, जेव्हा शिकण्याचं वय होतं किंवा आत्तासुद्धा या राज्य सरकारच्या बुद्धीला काही नारूचा रोग झाला आहे का हो? पूर्वी आपण लहान होतो तेव्हा माहिती असेल, नारू नावाचा रोग होता, पाण्यामुळे व्हायचा, पाण्यातल्या जंतूमुळे. तसा रोग यांच्या बुद्धीला झाला आहे का असं म्हणण्याचा, असा प्रश्न विचारण्याचे खरं हे आहे. यांच्या सरकारनं म्हणजे मला खूप वाटायचं अगोदर की ह्यांचं सरकार राज्यात बसलं पाहिजे, नको कुठलं सरकार इतर. पण हे सरकार जे 3 टायरवरचं सरकार जे आहे ते इतकं घाणेरडं आहे. या उदय सामंत गेल्यावेळी उच्च शिक्षण मंत्री होते, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते, त्यावेळी त्यांनी राज्यपालांचे अधिकारच गोठवले. म्हणजे राज्यपाल हे कुलपती असतात, म्हणजे सर्व राज्यातल्या सर्व विद्यापीठांचे ते प्रमुख असतात, ते कुलपती असतात. आणि विद्यापीठाचा जो असतो प्रमुख त्यांना आपण कुलगुरू म्हणतो. या कुलगुरूंची नेमणूक पूर्वी कुलपती या नात्यानं राज्यपाल करायचे. ह्या महाशयांनी त्यांचे अधिकारच गोठवून टाकले आणि कुलगुरूंची नेमणूक हे मंत्री करणार असं घोषित केलं. नंतर तो आता अलीकडे परत ते राज्यपालांकडे गेले अधिकार, ते सोडून द्या. पण असे नालायक मंत्री, असे बिंडोक मंत्री, आणि ज्यांना अक्कलेची काडी म्हणतात ना तेवढीसुद्धा नाही, असे मंत्री या राज्य शासनात भरलेले आहेत. खोगीर भरती, खोगीर भरती. आणि ते काय कोण करतंय, कोण करतंय, काय करतंय, कोणाचा काय पायपूस नाही. त्यांना वाटलं, त्यांना विचारायचं नाही कोणी की हा निर्णय का घेतला, त्यांना वाटलं म्हणून. हे जे राज्याला रसातळाला नेण्याची जी ही आहेत ना, ती करून घ्या. मला वाटतं जनतेनं यांच्याबाबत खरंच विचार करण्याची गरज आहे. कुठलंही सरकार येऊ दे तसं चालेल, पण हे सरकार एवढं बिंडोक इतकं सरकार मी पाहिलं नाही. पहिलीतल्या मुलांना एवढ्या विषयांचं ओझं देता का हो? ज्यांचं वय मुळाक्षर, मराठीतली मुळाक्षर म्हणजे आपण, तुम्ही बघताय, आपलं पण बालपण गेलं. आपण 7व्या वर्षी शाळेत जायचो. 7व्या वर्षी शाळेत गेल्यानंतर आपल्याला फक्त 1 ते 100 1 ते 100 अंक आणि मुळाक्षर एवढंच पहिलेचा अभ्यासक्रम असायचा. ह्या मुलांना काय, हा अभ्यासक्रम तर करायचाच आहे, मुळाक्षरं वगैरे मराठी शिकायचंच आहे पूर्ण, प्लस यांना इंग्रजी शिकायचं आहे. इंग्रजीतली मुळाक्षरं जी आपण पाचवीत शिकायचो ती शिकायची आहेत. आणि आता हिंदी घेऊन बसवलं आणि म्हणे मौखिक आहे ते शिक्षण. अरे मौखिक शिक्षण आहे मग कसं काय, कशाला जात आहे मौखिक शिक्षण आहे तर कशाला देत आहे ते? बरं तुमच्याकडे शिक्षक तरी आहेत का तुमच्याकडे? शिक्षक तरी आहेत का की दादा भुसे प्रत्येक शाळेशाळांमध्ये जाऊन शिकवणार आहेत? दादा भुसे शिकवणार आहेत, फडणवीस शिकवणार आहेत की आणखी कोणी सगळे मंत्री शिकवणार आहेत प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथं शिक्षक नाही तिथे? कुठलाही निर्णय घ्यायचा, कुठलाही, त्याला कोणताही आगापिछा नाही, असे निर्णय घ्यायचे. आणि आपण शाबूत आहोत, शालेय शिक्षण विभाग शाबूत आहे अजून, आणि मंत्रीसुद्धा शाबूत आहेत, अजून वर गेलेले नाही. हे दाखवून द्यायचं कुठल्या तरी वादग्रस्त निर्णय कुठला घेतला याचा काय पायपोस नाही. अरे त्या छोट्या छोट्या मुलांची, तुम्हाला पण नातवंड असतील, झालेत की नाही मला माहिती नाही, पण तुम्हाला नातवंड असतील, तुम्हाला नातवंड नसतील, तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचे कोणतरी नातवंड असतील, त्यांच्याकडे बघा जरा, त्यांची मानसिकता तर अभ्यासा, त्यांना कुठले विषय सध्या शिकवले जातात त्याचा तुम्ही अभ्यास करा, आणि त्यांच्या वयाला ते साजेसं आहे का, त्यांच्या वयाला शोभणार आहे का, या सगळ्यांच्या गोष्टींचा कधीतरी विचार करा, निर्णय घ्या तुम्ही. ज्या ठिकाणी राज्य आपलं पुढे गेलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला त्या ठिकाणी जाऊ दे ना. आता याच शासनानं काही दिवसांपूर्वी निर्णय घेतला होता असा की आठवीपर्यंत, पूर्वी कसं सरसकट पास करायचा एक त्याच्या अगोदरच्या कुठल्या तरी सरकारनं निर्णय घेतला होता, आठवीपर्यंत सगळे पास. अरे आठवीपासून कशाला, पदवीपर्यंत करा ना पास. कारण तुम्हाला मानसिक आजार झालेला आहे, मानसिक आजार. तुमच्यासाठी जिथं कुठे जागा असतील ना या सरकारसाठी, जिथं जिथं कुठं मनोरुग्णालयात जागा खाली असतील तिथं एकेका मंत्र्यांना यांना न्या, यांना विजेचा शॉक द्या थोडा यांच्या बुद्धीला, तेव्हा बुद्धी शाबूत होईल यांची. आणि मग ह्यांना परत आणून मंत्री करा. एक जुनं एक ह्या आशयाचं एक हे आहे, भारूड आहे, कुठला मला कोणाचं मला माहीत नाही, ते भारूड असं राजकारण्यांवरच आहे की राजकारणात एक मेंदू गहाण ठेवतो आणि तो 5 वर्ष मेंदूच न्यायला येत नाही, डॉक्टरकडे जातो, डॉक्टर त्याचा मेंदू काढून घेतो आणि हा अचानक हॉस्पिटलमध्ये पळून जातो आणि 5 वर्षांनी तिथे येतो. डॉक्टर साहेबांनी माझा मेंदू द्या. तर डॉक्टर साहेबांना विचारतात की का रे भाऊ, म्हणे इतक्या वर्ष, इतके दिवस, 5 वर्ष आला नाहीस तू. साहेब 5 वर्ष मी मंत्री होतो म्हणे. अरे मग हो ना, मग मेंदू न्यायला आला नाहीस तू. मंत्री असताना मेंदूची काय गरज असते हो साहेब म्हणे. अशा अर्थाचं आशयाचं हे भारूड आहे, खरं आहे ते.
आत्ताचं राज्य शासन जे चालतं आहे ते बघितल्यावर तुम्हाला वाटतं का की इथले जे मंत्री आहेत राज्य शासनामध्ये, त्या राज्य शासनाच्या मंत्र्यांना एकाच्या तरी डोक्यात मेंदू आहे असं तुम्हाला त्यांच्या निर्णयावरनं वाटतं का? असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तुम्हाला जर वाटत असेल असं. आणि कुठला यांनी निर्णय जो घेतला तो मेंदू शाबूत ठेवून घेतला, मेंदू असल्याचं लक्षण आहे ते, हे मला निश्चित कळवा. मित्रांनो, काय झालं माहिती आहे का, तुमच्या आमच्या हातातला मतदानाचा अधिकार असून काहीही उपयोग नाही. तुम्ही आम्ही मतदान करायचं, त्यानंतर तुम्ही एखादा ठरवून दिलं आहे, राज्यातील जनतेने ठरवलं की ह्यांचं सरकार आलं पाहिजे, त्यांचं सरकार कधीच बसत नाही. ज्यांचं कोणतं आपल्याला वाटतं ते तिसरेच लोकं एकत्र येतात आणि त्यांचं सरकार बसवतात आणि चला मग 5 वर्ष ते आपल्यावर असं राज्य करणार, चला आम्हाला निवडून दिलं नाहीत ना तरी पण आम्ही सत्तेवर आलो, आता तुम्हाला बघतो. ही सूडभावनेनं हे राज्यशासन कार्य करतंय का असा एक प्रश्न पडतो, खरंच प्रश्न पडतो. मित्रांनो, आता मनसे आणि उद्धव सेना या विरोधात आंदोलनाच्या तयारीत आहेत, आंदोलन करणार आहेत, एकत्र मोर्चा करणार आहेत. महाराष्ट्राचं भाग्य उजळायचं म्हटलं तर हे दोन्ही भाऊ एकत्र यावेत आणि ही जी काही पीडा आहे महाराष्ट्रावर, हे हिंदी लादणारी, ते UP MP मध्ये त्यांना हाकलून द्या. तिथे ते हे मंत्री ज्यांना हिंदीची जेवढी जास्त पुळका आहे ते हिंदी जाऊन MP मध्ये शिकू देत, UP मध्ये शिकू देत. योगी आदित्यनाथ त्यांना शिकवतील व्यवस्थित, त्यांच्या हातात नेहमी काठी असते, जे काठी घेऊन शिकवू देत मस्तपैकी, त्यांना तिकडे UP MP पाठवा. आणि हे भाऊ आता ज्या आंदोलनाच्या निमित्तानं का असेना एकत्र येत आहेत असं वाटतंय, ते जर एकत्र आले तर महाराष्ट्रात खरंच कोणाचंही सरकार यावं, माझं अमुक एका पक्षाचं सरकार यावं असं माझी कुठलीही मत नाही, पण जे सरकार येईल ते अगदी लहान मुलापासून, राज्यातील लहान मुलापासून ते अगदी वृद्धांपर्यंत सगळ्यांच्या हिताचा विचार करून, हिताचा विचार करणं म्हणजे त्यांना फुकटचं खाऊ घालणं असं नव्हे. मी तुम्हाला परत सांगतो, हिताचा एखाद्याचा विचार करणं म्हणजे त्या फुकटचं खाऊ घालणं अजिबात नाही. जो अंथरुणाला खिळला आहे त्याला या महाराष्ट्रात जेवण मिळालं पाहिजे, तो जगला पाहिजे. बाकीच्यांना ज्यांना काम करायची ताकद आहे, ज्यांचं वय आहे काम करण्याचं, त्यांना कामाशिवाय फुकट काय मिळालं नाही पाहिजे, असं सगळ्या बाजूने हिताचं. मी असं नाही म्हणत की ज्यांना सगळ्यांना बसल्या जागी खायला घाला, असलं पण सरकार नको. जे सरकार आहे ते जनतेच्या हिताचा विचार करणार जनतेचं सरकार येऊ दे, मग ते कुठल्याही पक्षाचं, अगदी हे जरी वागायला उद्या व्यवस्थित झाले तरी मला काही त्याची हे नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.